नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता मुसळधार पावसाने संपूर्ण ठाणे शहराला तडाखा दिला. या अशा पावसामध्ये ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेली ठाण्यातील सर्वात मोठा दीपोत्सव तो आज ठाणे पूर्वेकडील अष्टविनायक चौकामध्ये साजरा होत असतो. श्री साई दही कला उत्सव मंडळाच्या वतीने या दीपोत्सवामध्ये भव्य अशा रांगोळीचे प्रदर्शन भरवत असतात. सकाळपासून ही रांगोळी कलाकार मंडळी रांगोळीमध्ये गुंतलेली असतात. संपूर्ण रस्ता हा रांगोळीने भरलेला असतो. तब्बल दोनशेहून अधिक रांगोळी या रस्त्यावरती काढल्या जातात. अशा रांगोळ्या आजही काढल्या होत्या, परंतु अचानक पडलेल्या या पावसाने या सर्व कलाकारांच्या डोळ्यात आज पाणी आणले. आज पडलेल्या या अवेळी पावसामुळे या कलाकारांनी काढलेली सगळ्या रांगोळ्या पाण्यात वाहून गेल्या. कित्येक रांगोळी तर कित्येक किलो कलरफुल रांगोळी आणि या कलाकारांची मेहनत आज पावसाने पाण्यात विसर्जन केली. आपण जाणून घेऊया येथील काही कलाकार त्यांच्या या प्रतिक्रिया.
साहेब, मला फार वा वाट रडू रडू येत आहे की गेली तीन महिने आम्ही हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी अहोरात्र मेहनत करतोय आणि या कार्यक्रमामध्ये मुलांनी मेहनत, मुलांनी तीन वाजल्यापासून मुलं काम करतायत आणि पाऊस पडला. पावसाने आमची तर वाट लावली, शेतकऱ्यांची वाट लावली, त्याचबरोबर आमच्या सर्वांचा हिरमोड झाला. परमेश्वरा, हे असं कुठे होऊन देऊ नका, आघाडीत बंद व्हावं अशी परमेश्वराकडे अपेक्षा आहे आमची.
पोल्युशन थांबावं ह्या संदेश देण्यासाठी आपण रांगोळी बनवली, पण त्याचेच पडसाद आपल्याला या पावसामधून दिसत आहेत आणि या पावसाने पूर्ण रांगोळीची वाट लावून टाकली. आता आम्ही तरी प्रयत्न केला आहे की बॅनरने जास्तीत जास्त रांगोळी थांबावी आणि अजूनही पाऊस थांबला तर आमचे कलाकार पूर्ण पुन्हा एकदा ती रांगोळी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणार आहेत.